मध्ये जर पाहिलं तर अशा पद्धतीने कौलाचं जे होतं ते देखील नासधूस झालेलं आहे. फ्रीज असेल, जे साहित्य असेल ते जळून खाक झालेलं आहे. वरती छप्पर जे आहे ते निघून गेलेलं आहे. संपूर्ण घर.
सर, राज्यामध्ये विशाळगडचा मुद्दा फारच गाजत आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष घटनास्थळाला पण भेट दिली आहे. काय प्रकरण आहे नेमकं आणि त्याच्यामध्ये लोकांची बाजू काय समोर आली तुम्ही घटनास्थळी भेट दिल्यानंतर?
मी परवा माझा एक मित्र कोल्हापूरला राहतो, मी त्याला असं फोन केलो किंवा हे असं असं झालं आहे, काय आहे गोष्ट? मी म्हणलं मी बघतो, विचारतो, विचारपूस करतो. त्याला विचारल्यानंतर म्हणलं की बा ती ती अशी घटना आहे. गेल्यानंतर आम्हाला मी स्वतः गेलतो. विशाळगड तिथून 3 किलोमीटर लांब आहे आणि ही घटना 3 किलोमीटरच्या आत झाली. जी बी झाली अशी कुठं कुठं व्हावं नाही. आणि ती लोकाचे स्वतःचे शेतामध्ये घरं आहेत आणि स्वतःची घरं आहेत. ती अतिक्रमण म्हणाल की आपण इथं म्हणाल की अतिक्रमण काढायला गेले, अतिक्रमण काढायची ते लांब आहे, 3 किलोमीटर आहे. ते अतिक्रमणापासून तर गेलेच नाही. जी लोकाचे गरीब शेतामध्ये काम करून खाणार लोक आणि त्यांचं काही संबंध नाही कुणाशी. गरीब कुठं मजूर करणार, कुणापाशी नोकरी करणार, कोणी गाड्या चालविणार, अशा लोकांचं एवढं नुकसान केलेलं आहे की त्यांना सिमेंटाचे पत्रे तिच्या घरावर आम्ही स्वतः बघितलं की त्यांच्या घरावर राहायला आज ती पन्न्या टाकून ती लोकं राहू लागले. मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्या लोकांना असं वाटलं आहे की तिच्यामध्ये पीठ नाही दिला खायला, म्हणजे एवढे हाल बेकार केले त्यांचे. ती असे कोणीतरी एक लेडीज म्हणून लागली, ती लोक आमच्या घरी आले पहिले, मी तिला पाणी दिली, तिला चाय दिली आणि त्याच लोकांनी मग हल्ला केले. काय ती माणुसकी आहे. आणि ती कोल्हापूरच्या आजूबाजूचे लोक म्हणतात ती आमच्या इकडले माणसंच नव्हते, ती लय मिळून मिळून राहते ती कोल्हापूरचे लोक, हिंदू मुस्लिम तिच्यापाशी काहीच काही नाही. अहो, मुसलमान मंदिरामध्ये जाते, तिथलं सगळे कुकू लावते, टिळं लावते, तिथं सगळं असं काही नाही. पण तिने हे हाल केले तिथलं. ही मोठी सादेश आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्यांना काही मोठं मी म्हणतो की दंगा करायचा आहे. हे खासदारीची जी तिने लोकसभा जी हरलेली आहेत ती हजम होईना गेले. तर गृहमंत्र्यांनी ताबडतोब ह्याचं चौकशी करावं आणि जर होत नाही तर ताबडतोब त्यांनी राजीनामा द्यावं, हे आमचे राष्ट्रवादी शहर अध्यक्ष म्हणून मी मांग करतो. आणि मी स्वतः येऊन जाऊन बघितलं तिथं की तिथं आज ते लोक 24 घंटे पाऊस पडला, असं पाऊस आहे की असं बाहेर निघूच येत नाही. आणि त्याच्यामध्ये ही अशी ही घटना झाली. ही माणसाच्या तोंडाला काळी पुसणारी घटना आहे. आणि ती कोल्हापूरचे लोक एवढं मिळून जुळून हिंदू मुस्लिम असं राहते, तिथं काही नाही. ती राजे येऊन गेले, ती तिथं तर लोक म्हणणार ती राजेची माणसंच नव्हती. राजे 2 घंट्यानंतर आले, पहिलेच माणसं येऊन बसलेले होते तिथं. ती राजे नंतर आले तिकडं, ती आले तर राजे ते तिकडे गेले. मग यांचं काय? पण ते अतिक्रमण काढायचं नाही काढायचं ते सरकार बघत होती, ती बघत होती. या लोकांनी काय केलं? ही ताबडतोब हिची चौकशी व्हायला पाहिजे. आणि त्यांच्या घरामध्ये ना पीठ ठेवलं, डाळ ठेवलं, त्यांचे दागिनं पैसे सगळं घेऊन गेले ना. तिथं महिला बी होते त्यांच्या संग काही म्हणतात लोक.
बरं, हे मुस्लिम समाजावर भयाड हल्ला करणारे नेमके कोण लोक होते असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की हे आतंकवादीपेक्षा बी खतरनाक होते. त्यांना आतंकवादी म्हणून त्यांना जेलामध्ये टाकायला पाहिजे. आणि जी जी ताबडतोब ही चौकशी झाली, फक्त 20 तेवढ्या लोकांमध्ये 20 आले, 10 आले, 5 आले, हे एवढे धरून आले. आतापर्यंत त्यांना तर म्हणजे त्यांना कोंडून आतापर्यंत असं हो कुठं महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये घटना घडावं नाही, त्यांना असं एवढी सजा द्यायला पाहिजे सरकारनं, नाहीतर येणारा काळ भयानक राहील. मला वाटतं की ही BJP सरकार हे असं का करू राहिली मला काही कळायला मार्ग नाही. आणि गृहमंत्री कुठं कमी पडतात का असं वाटलं आलं मला की बा हे म्हणजे काय माहीत नाही का त्यांना? अरे ती स्वतःच्या घरामध्ये वरती का अतिक्रमण ती तिथं होतं, ती गव्हर्नमेंट करत होती ना, हातामध्ये कानून घेणे बरं आहे काय?
बरं, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहे, त्यांनी याच्या अगोदर पण बंदोबस्त लावला होता तिथं, पण नंतर हल्ला होताना तिथं पोलीस नव्हते. नेमकं काय काय असतं त्याच्यामध्ये?
ती पोलीस होती, पण पोलीसला बी ऐकायला तयार नव्हती म्हणाल ते लोक. तिथलं पोलीस थोडी बहुत होती, पण तेवढी लावायची तेवढी पोलीस नव्हती. तिथल्या बाकीच्या तिथल्या लोकांनी CPनी ती काळजी घ्यायला पाहिजे होती. आणि तिथं बंदोबस्त चांगलं जबरदस्त लावत होतं. आणि त्यांच्या अहो ती मी स्वतः बघितलं, त्यांच्यानं त्यांचं काही घेणं देणं नाही. ते अतिक्रमण कुठं झालं कुठं, आणि तिला आज मदत तर द्यायला पाहिजे ना त्या लोकाला. आज पावसामध्ये अहो आपण एखादं पावसाळ्यामध्ये कुणाचं पावसामध्ये काही राहिलं तर कुठं झोपडा बनवून देतो. आणि शिवाजी महाराज, बाकीचे छत्रपती शाहू महाराज यांनी कधी जातवात बघितली नाही. अहो ती मुसलमान समाजाला तिने तिकडं कुठं कुठं जवळ होते त्यांच्यापाशी मावळे होते, त्यांना मस्जिद बांधून दिली, त्यांना घरं बांधून दिली. असं थोडी काढले, असे थोडी मावळे होते. ही मावळ्याचं कामच नाही. मावळे घरी देणार आहेत, घर उद्ध्वस्त करणार नाही कधी बी. महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी हमेशा हिंदू मुस्लिम कधी केलं नाही. बाकीचं सगळं संघात माणुसकी केलेली. ही माणुसकी आहे का? त्यांचं काय होतं, ती लेकरं तळतळ रडत ते बघू वाटत नाही तिथं.
सर.
पाणी एवढं गोळ आलंय म्हणजे आज म्हणजे खायला काही नाही. तिला ताबडतोब सरकारने तिथं काही नाही, तिला मदत तर करावं ना. आतापर्यंत तिला मदत बी केली नाही.
धार्मिक स्थळाचं पण नुकसान झालं आहे. तुम्ही प्रत्यक्षात भेट दिली मस्जिदीला. आज परिस्थिती काय आहे तिथं?
धार्मिक स्थळचे नुकसान केलं, धार्मिक स्थळचं थोडं बहुत झालेलं आहे नुकसान, पण ते घराचं जास्त झालेलं आहे, त्याच्या धार्मिक स्थळचं मोठं झालेलं आहे.
हं.
ठीक आहे, धार्मिक स्थळचं मुद्दा आणून आपल्याला जातीवादी बडवायचं नाही.
हं, हं.
धार्मिक स्थळ आम्ही स्वतः ते कोल्हापूरचे लोक, आम्ही लोक ती आम्ही चालू बी केलं काम तिथं, ते धार्मिक स्थळचं आपल्याला ते करून घेते.
हं. हं.
मग तर धार्मिक स्थळवर 4 बार हमला केले म्हणते ती लोकांनी, 4 बार येऊन. एक बार आले, पहिले दारं तोडले, एक बार आले तिची चौकटी तोडली. आज तिनं काय केलं ते बाकीचं? आणि ती स्वतःच्या शेतामध्ये, स्वतःच्या शेतही त्या लोकाला त्या शेतामध्ये घर बांधलेले असे तोडले. 40 घर तर असे आहेत की बघूच वाटत नाही. 80 घरं आहेत त्या तिथं टोटल. त्या 80 घरामधून ते असं लांब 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 असे पूर्ण घरं आहेत त्यांची. एक इथं आहे, त्या इकडं पलीकडे शेतामध्ये, त्या शेतामध्ये जाऊन ती म्हणत होते की आम्ही त्या पूर्ण दार तुटल्यावर मागल्या दारानं पळालो म्हणून आमचं जीव वाचलं. आणि सगळे दागिने बिगिने पैसे डाळ वीळ म्हणजे असं नाव म्हणजे काही ठेवलेच नाही. तिने गॅस सिलेंडर तर असं फोडून टाकले तिथले काही, बाकी ते जाळ लावली त्या एका घराला तर.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पण तिथं आत्तापर्यंत भेट दिलेली नाही. इतर ठिकाणी जातात ते, पण मुस्लिमवर हल्ला होताना ते तिथं जात नाही, असं लोकांची प्रतिक्रिया आहे.
ठीक आहे, बाकीचं ते लोक येणाऱ्या काळामध्ये तिचं उत्तर लोक देतील.
आपल्या पक्षातून काही मुख्यमंत्र्याविषयी आणि फडणवीसविषयी काही निदर्शने आंदोलन काही होणार आहे?
नाही, आम्ही तर त्यांना सांगूत, आमच्या नेत्याला सांगूत. आमचे काल आव्हाड साहेब जाऊन आले आणि आज मी स्वतः इकडे पवार साहेब येणार आहे, त्यांना मी भेट देऊन पवार साहेबाला मी व्यवस्थित सांगणार आहोत. त्या लोकांची भावना आहे आणि आमच्या पक्षाकडून जी बी होईल, जर ती गव्हर्नमेंटने नाही केली तर आमच्या पक्षाकडून आम्ही ताबडतोब त्या लोकाला जे बी अन्न धान्य पत्रे जे बी लागेल ते आम्ही आमच्या पक्षाकडून आम्ही काम करू. आणि त्या लोकाला जे लोक पावसामध्ये आज भिजत आहेत, लहान मुलं मुली, असं बघू वाटत नाही, त्या लोकांना आमचं राष्ट्रवादी पक्ष पवार साहेबाच्या वतीनं आम्ही त्यांना मदत द्यायचं काम करू.
असेच प्रकार म्हणजे राज्यभरातही घडत आहे आणि म्हणजे याच्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरलेत का? आणि त्याबद्दल तुमची काय मागणी आहे?
अहो, कापेशी झालं त्याला 8 दिवसापासून तिथं बॅनर लावले होते की बा 8 दिवसापूर्वी ते इथं राजे तिकडून पन्हाळगडहून इकडे जाणार होते, ते शिवाजी महाराज गेले ते तसं हे अतिक्रमण काढायला जाणार होते लोकांना, हे खालच्या लोकांना मारायला जाणार नव्हते. ती राजे आले, राजेचं काही नाही तिच्यामध्ये. राजे आले, राजेला 2 घंट्या पहिलेच लोकांनी हे काम केले. राजे थोडी करते, राजे पैसे सगळे समाजाचे लोक येते राजेपासून पहिल्यापासून. मला वाटतं राजेचं काम नाही ही, मला वाटतंय ताबडतोब गृहमंत्र्यांनी चौकशी करून कोण आहेत लोक याच्या माझ्या पाठीमागं कोण आहे, ही ताबडतोब चौकशी होऊन त्या लोकांना जेलमध्ये टाकून त्यांच्यामध्ये तडीपार म्हणजे ते असं महाराष्ट्रामध्ये घडावणे असं करायला पाहिजे.